सद्गुरू यज्ञेश्वरानंदनाथ महाराज यांचा पुण्यतिथी उत्सव सोहळा वसमत येथे पार पडला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमास पालखीचं आयोजन करण्यात आलं होतं. परमपूज्य पद्माताई चिंतामणी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने तथा पीठाधीश स्वानंद चिंतामणी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री चंद्रशेखर जोशी यांच्या व्यवस्थापनाखाली श्री संस्थान शुकानंद महाराज इथे हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवात सहभागी होण्यासाठी आंध्र, कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्रातून संस्थांचा मोठा शिष्य परिवार हजर झाला होता. उत्सवात भालचंद्र सरदेशपांडे आणि वैष्णवी महाराज तसेच यज्ञेश्वर महाराज यांचे हरिकीर्तन झाले. गुरुवारी पालखी सोहळ्याने उत्सवाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शुकानंद महाराज सेवा युवा मित्रमंडळ सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. वसमतहून DEVGIRI EXPRESS चॅनलसाठी नंदू परदेशी.